चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
संगू, 4-5 दिवस झालं तुझ्यासोबत फोनवर बोलतोय ना, तर मला असं एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
हो ना, मला सुद्धा तुमच्याशी बोलल्यावर स्वर्गातच आल्यासारखं वाटतं. अहो, I miss you.
Miss you to ना पिल्लू.
मला पिल्लू नका ना म्हणू, मला जानू म्हणा, सोनू म्हणा, अहो काही म्हणा, पण पिल्लू नका म्हणू.
तुला सांगतो, मी कॉलेजला होतो ना, 100 पोरी अशा लाईन मारायच्या माझ्यावर, अशा.
आणि तुम्ही कधी कॉलेज केलं? आव तुम्ही हाय 8वी नापास.
अगं, सपनात ग.
बघा, मी अख्ख्या कॉलेजची क्रश आहे. हा, पण मी तसलं काही करणार नाही.
क्रश म्हणजे काय?
क्रश म्हणजे पहिल्या नजरेत आवडलेली व्यक्ती.
तू सगळ्यांना आवडते होय?
हा, असं.
तसं तर आहेच का, तर सगळ्यांना आवडतं, तर आवड प्रत्येकाला आवडते.
हा.
पण तुला नाही ना कोणी आवडत?
नाही नाही, मला कोणी नाही आवडत बाबा.
मी आवडतो ना?
हो मग.
ला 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 ला.
मोना ताई.
गायपण्या तू येस वय, मग असं काय कुत्र्या आणि वाहतोस?
अहो, मी कावाचा आवाज येतोय तुम्हाला?
अरे सदा, तू गबस आता, माझ्या डोकं उठूस, एक तर डोकं दुखते, मी झोपले होते गडीभर, तू कुत्रा का तिवळायला लागलाय दारात.
तालुक्याच्या गावाला माझा ॲटम आहे, एक नंबर ॲटम आहे आपला.
तरीच म्हणलं आबा.
तिला आतनं मधनं भेटायला जातो मी.
खरं?
तिकडेच चाललोय आता.
नाही नाही, जर काय कांड करत आज चाल आणि मला जर कळलं, काळ्याचा निळा आणि उभ्याचा आडवा करीन. अरे सदा, तू जरा शाळा शिकला असता ना तर हा अशा चुका झाल्या नसत्या.
हे खरंय.
हा, तुला बायको पण चांगली भेटली असती, मग बायकोने तुला असं धुणं भांडी करायला नसतं लावलं. हा, तू राजागत असा थाटत बसला असता, अशा ऑर्डर सोडल्या असत्या नुसत्या. हा, तू एक काम कर, तू ऍडमिशन घे शाळेत.
तरी मला म्हणले होते बरं का तात्या, सध्या तू आहे ना नर्सरीत जात जा भात खायला.
हा.
आणि हे काय घालून आले असं इथं उभं राहशील? हा हा हा, टी शर्ट टाकलाय नुसता.
हो मग.
अरे वा वा वा, आणि ते गळ्यातलं वर काढ की असं.
का बरं?
हा, छान दिसतंय ना ते.
आवडतं का तुम्हाला?
हो.
मला ते आवडतं, मला तू पण आवडते, तुझ्या गळ्यातलं पण आवडतं, सगळंच आवडतं मला. नाही तर कसं होतं, चांगलंच वाटलं होतं, बाकी काय नाही बाबा, आमचं चांगलं काम आहे.
काय तात्या,
काय सोना,
काय बाई, तुम्ही तर पोरच घेऊन बसलाय.
आता मग काय बाया घेऊन बसू का?
नाही, बाया घेऊन बसू नका.
अहो आबा, आयटम तुमचा, मी तिकडे येऊन काय करू?
हा हा, अरे तू आता तू काय करायचं माहितीये का?
हा हा
आता तू तिथे आला ना माझ्या संग, तू खाली बसायचं.
हा हा हा
ती रात्री दुसऱ्या मजल्यावर, तिचा नवरा आहे ना, तो सकाळी 9 ते 5 कामाला जातो आणि त्याच्या आधी दुपारी जेवायला येतो.
हा
तो येताना दिसला की मला फोन करायचा.
अच्छा, पण माझा काय फायदा आबा?
एवढंच काम तू करायचं. तुझा काय फायदा आहे?
हा हा.
तुला चॉकलेट देईन, कॅडबरी देईन.
अबाबाबाबा, आज काय खरं नाही सोना. चॉकलेट, अयो अयो, हे कसलं चॉकलेट आहे? कॅडबरी दिसती असल बाई. आजकाल काय ह्याचा रुबाबच वाढलाय. नाही बाई कॅडबरी. अयो, हे तर कोंडम आहे.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.